हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. आजचा वार आहे रविवार. तर सकाळी सकाळी मस्त माझी अशी देवांची आंघोळ वगैरे झाली, देवपूजा झालेली आहे, देवांना फुलं वगैरे वाहिले. निरंजनीमध्ये ना तेल थोडंच टाकलेलं आहे, ती निरंजनी घासायची आणि दुसरी तिथं ठेवायची आहे. तर हे तेल आहे ना आदल्याच दिवशीचं होतं. आणि त्याच्यानंतर इथे मी घेतले बाकीचे कामं वगैरे आवरले, दुपारची वेळ आहे, तर इथं मी घेतले बेसन पिठाचे लाडू बनवायला. आत्ताच गिरणीमधून बेसन पीठ दळून घेतलं, त्याच्यामुळे चाळायची काही गरज नाही आणि घरच्या घरीच दळलं आहे ना, त्यामुळे मग म्हटलं चाळायची काही आवश्यकता नाही आहे. तर 1 किलो बेसन पिठाचं लाडू बनवायचे आहे. तर कढईमध्ये तूप टाकलं आहे, बेसन पीठ आता भाजायला ठेवलं आहे आणि जरा जाडसरच बेसन पीठ दळलं आहे, एकदम बारीक पण दळलेलं नाही, 3 नंबर चाळणीवर दळलेलं आहे. कमी गॅसवर छान असं बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे. फुल गॅस केली तर बेसन पीठ जळून पण जाईल आणि लाडू पण आपले काळे येतील. तर असे कमी गॅसवर आहे ना पिवळे धमक आणि छान असे लाडू येतात. तर सर्व बेसन पीठ मी भाजून घेतलं आणि त्याच्यात आता काजू, बदाम, बेदाणे, चारोळे, जायफळ आणि वेलची पावडर टाकली आणि आता आहे ना पिठी साखर टाकून घेणार आहे. तर पिठी साखर ही मी माझ्या मापाने टाकणार आहे, मला जेवढे कमी गोड जास्त गोड पाहिजे ना त्या प्रमाणात टाकणार आहे. हे मिश्रण थंड झाल्यानंतरच पिठी साखर टाकायची, गरम असल्यात टाकायची नाही, नाहीतर पिठी साखरेचं लगेच पाक तयार होईल. तर थंड होऊन देणार आहे आणि त्याच्यानंतर पिठी साखर टाकणार आहे आणि मग मस्तपैकी लाडू वळून घेणार आहे. शनिवार आणि रविवार पूर्ण घराची ॲसिड टाकून आणि फरशी स्वच्छ केली, खालची पण धुवून काढली. बघा मस्त एकदम नव्यासारखी फरशी, ही तर नवीच आहे पण जी माझ्या पोर्चमधली ना ही तर एकदम नव्यासारखी झालेली. ही जुनी माझी फरशी आहे, बघा किती छान निघाली ॲसिड टाकल्यानंतर. तर मस्तपैकी ॲसिड टाकून त्यांनी स्वच्छ घासली आणि त्याच्यामध्ये ना व्हाईट सिमेंट पण भरलेलं आहे.
हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. आजचा वार आहे सोमवार आणि आज आहे नरक चतुर्दशी. तर माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना नरक चतुर्दशीच्या खूप खूप शुभेच्छा आणि माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना दिवाळीच्या पण खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हाला आणि तुमच्या पूर्ण कुटुंबाला सुखा समाधानाची, आरोग्याची जावो ही स्वामींचरणी प्रार्थना. तर आज होता अभ्यंग स्नान, लवकर उठून आंघोळ वगैरे झाली आणि आता पुढच्या कामांना सुरुवात केली आहे. तर किचनवरती बघा मागे तुम्हाला भांडे किती दिसत असतील.
तर रात्री घासलेले भांडे, रात्री 10:30 11 वाजले होते भांडे घासायला, बाहेर काढले होते भांडे आणि तेवढे भांडे घासले. तर आता आहे ना ते भांडे पण लावून देते. देवपूजा बाकी, देवपूजा करते. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. संध्याकाळचे 5:30 वाजलेत, अजून मी भांडे घासते, चहा पण घेतलेला नाही आहे. त्याच्यानंतर इथे मी भीमसेन कापराचं तेल बनवलेलं आहे. जे आपलं पॅराशूट तेल आहे ना ते घेतलं आणि भीमसेन कापूर त्याच्यामध्ये टाकला, लोखंडी कढईमध्ये ना व्यवस्थित उकळून दिलं आहे. बघा आज बाहेर किती स्वच्छ आणि मस्त झालेलं आहे. सर्व टाईल्सला व्हाईट सिमेंट वगैरे देऊन त्याच्यानंतर ॲसिडने एकदम स्वच्छ केली. आज माझी तुळस पण एकदम स्वच्छ झाली. बघा किती छान, एवढी ती खराब झाली होती ना सिमेंट पडून पडून तिच्यावरती. उद्या मी पुन्हा एकदा धुणार आहे. इथे रांगोळी काढली, आत्ता काढली रांगोळी, सकाळपासून काढलेली नव्हती. घराच्या आजूबाजूचं सर्व काही परिसर झाडून घेतला, आज धुतलं नाही कारण त्यांनी व्हाईट सिमेंट भरलं तर ते म्हणे 12 तास तरी कमीत कमी फरची ओली करायची नाही. आज सर्व बेडशीट वगैरे बदलले, सोफ्याचे कवर बदलले. उद्या लक्ष्मीपूजन आहे तर ती सर्व काही तयारी आजच करून घेतली. इकडचं गार्डनचं पण झाडून काढलं, जरा पाणी मारलं आणि झाडलं, झाडांना इकडे पाणी घातलं. हे बघा बाहेरची रांगोळी पण आत्ताच काढली आहे, लक्ष्मी पद्म रांगोळी काढली. बघा किती छान साच्याची रांगोळी आहे. दारासमोर पण रांगोळी काढली, नवीन वेलकमची मॅट टाकली. एवढे दिवस ती मॅट ठेवूनच दिलेली होती कारण बाहेर एवढी खराबी होती, त्याच्यामुळे काही टाकायची गरजच आली नाही. बघा माळींनी किती छान घर वाटतं ना, खूप भारी वाटतंय. लाईटिंग वगैरे लावली आहे आणि ह्या माळी लावलेल्या आहे ना. मनी प्लांटचे वेल पण एकदम मस्त झालेले आहेत. स्टारच्या लाईटी लावल्या आहेत दोन्ही खिडक्यांना आणि तिकडे पंत्यांची लाईट लावली आहे. एक खिडकीची पंत्यांची लाईट खराब झाली त्याच्यामुळे त्याच खिडकीला लावली. आधी तिकडे लावली आणि नंतर इकडची लावायला गेले तर ती एक खराब झाली होती, मग म्हटलं जाऊ दे. सोफ्यावर दुसरे कवर टाकले. च्या टोकरीमध्ये ना उद्या सर्व लक्ष्मीपूजनचं साहित्य भरून ठेवलं आहे, म्हणजे तेवढी टोकरी उचलून नेली का सर्व काही साहित्य आलं. बेडवर नवीन बेडशीट टाकलेलं आहे, दोन्ही बेडवर टाकले. किराणा इथं फराळाचे डबे, किराणा टोकरीमध्ये तो तसाच ठेवले.
झेंडूचे फुलं आणलेत, लाल कलरचे आणि पिवळ्या कलरचे, दोन्ही कलरचे घेऊन आले. आज रात्रीच माळी ओवून ठेवणार आहे. मागच्या वर्षीच्या भरपूर पंत्या आहे, त्यामुळे ना यंदा 7 पंत्या आणल्या. असं म्हणतात का दरवर्षी नवीन पंत्या असावा, पण मी दुसऱ्या देवाचे रुमाल आणले, लक्ष्मी आणली आहे, बोळके. हे बघा, हे धुपासाठी मोठी पंती आणली आहे, धूपदाणी हिची मी करणार आहे. हे बघा, हे बोळके आणलेत, तयार वाती आणल्या आहे, कापूस आणला आहे, मीठपुडी आहे, नारळ आहे, भीमसेन काप, लाह्या बत्तासे, अजून इथे देवाचा दुसरा रुमाल आहे. भरपूर साहित्य घेऊन आले, पण ते इथे नासच ठेवते. वरती काचेचा जार आणि ग्लास ठेवलेत ट्रेमध्ये आणि डायनिंगवर मॅट पण नवीन टाकले. बघा, हे नवीन मॅट आहे, आज दिवाळीलाच त्यांचं उद्घाटन केलं आहे. हे सर्व काही उद्याची तयारी करून ठेवली. इथं मी लावली आहे केसांना मेहंदी, थोडीच लावली आहे, समोरचेच केस जरा सफेद झाले होते तर लावली आहे मेहंदी. तर केस पण धुवायचे आहेत, पण आता भांडे घासते, एकीकडे स्वयंपाकाला लागते आणि पणत्या लावते, त्याच्यानंतर संध्याकाळची दिवाबत्ती करते, त्याच्यानंतर केस निवांत धुवीन. ते तिकडचे लहान पानं घ्या, तिकडचे झाडाचे घ्या, इकडून जा ना. यांना म्हटलं आंब्याचे पानं तोडून घ्या, म्हणजे रात्री का होईना उशिरा का होईना पण उद्यासाठी माळी बनवायला लागतील लक्ष्मीपूजनला, गाड्यांना माळी, त्याच्यानंतर दरवाजांना तोरण वगैरे का. तर म्हटलं पानं तोडून घ्या, लहान लहानच थोडं खराब झालेत ना. हे बघा, हवा
घेऊन घेऊ ना.
फवारणी करायला पाहिजे खरं तर. हा बघा, हा हा हा.
हे बघ, इथे ते अटकवायचं आहे हो.
हां,
प्लंबिंगचा.
सावकाश सावकाश. ते तुमच्या मागं पण आहे बघा, तुमच्या डोक्याच्या वरती. हां हां, घ्या तो.
हे नाही भारी.
लागल. बघा अजून किती पसारा आहे बाहेर, कधी आवरलो.
बस भरपूर. बरं. बाहेरच्या काउंटरवरच ठेवा, धुवून घ्यायला लागतील. तुमचा ड्रेस अजून धुवायचा आहे, जो सफेद आहे ना, भिजत ठेवला आहे निरमामध्ये. बघा ना किती भारी वाटू राहिलं आज सगळं धुतलंय वगैरे, तर आज नुसतं वाट. चला अजून भांडे बाकी आहे, भांडे घासून
अजून त्या बनियानी माझ्या तिकडे आहेत काय?
हो, दीदीचा ड्रेस आहे, तुमच्या बनेरी आहे, माझी साडी आहे. बाहेर आहे ती घ्यायला लागेल घरात. सर्व फ्लॅटच्या बाहेर पंत्या लावणार आहे. जे पॅरापीटवाले ना सर्व पॅरापीट वालवर आहे ना सर्व पंत्या वगैरे लावून देणार आहे. तर तेलाच्या नाही लावत, कॅन्डल आणले आणि कॅन्डलच लावणार आहे. कसं वरती आहे आणि हवा वगैरे राहते आणि तेलाच्या लावल्या ना का सकाळचे कावळे येऊन आणि पंत्याच उचलून नेतात. दिवाळी म्हटलं का रोषणाई, रोषणाई म्हटलं का लाईटी आणि पंत्या आल्याच पाहिजे तर ती दिवाळी. आणि छान अशी रांगोळी. तर बघा बाहेरचं मस्त असं वातावरण लकलक करू राहिलं आहे अंधारात, बघा किती छान वाटू राहिलं आहे. आणि मी सर्व फ्लॅटमध्ये ना पंत्या लावायला घेतल्यात, मधी लावल्यात, बाहेर पण लावले. माझे दीदी आले, हे आले, मी आले. आधीला खालीच ठेवलं आहे कारण खाली पण घर उघडं आहे ना, तर मग म्हटलं तू नको येऊ, आम्ही जाऊन पंत्या लावतो. आणि हे आले सरांना फ्लॅट दाखवायला, ते आमच्याच गावातले गाववाले आणि त्यांना आहे ना सहज बघायचे होते कसे फ्लॅट आहे. तर मग हे आले वरती आणि वरती लाईटी वगैरे नाही अजून लावलेल्या. तर बघा किती छान असं बाहेरचं पण वातावरण आहे. वरती सर्व काही पंत्या लावून आले, आता खाली पंत्या लावते. तर मी अशा छोट्या छोट्या आहे ना डिश घेतलेल्या आहे. आमच्या इकडे बोहडा असतो ना, तर बोहड्यामधून 10-10 रुपयाच्या या डिश घेतलेल्या आहे, भरपूर घेतल्या आहे, कमीत कमी 2-3 डझन आहे. आणि आता खाली मी सर्व पंत्या लावून देणार आहे. तर तेल टाकून पंत्या लावणार आहे. वरती कॅन्डल लावले आहेत मेणाचे, पण आता इथे खाली आहे ना तेलाच्या पंत्या लावणार आहे. आणि तेलाच्या पंत्या म्हटलं ना का तेल फरचीवर पडतं आणि तिथं ती फरची पण चिकट होते, कधी कधी मुंग्या पण होतात. त्याच्यामुळे ना मी प्रत्येक वर्षी अशा डिशचाच वापर करते. तर भरपूर माझ्याकडे डिश आणि दरवर्षी मी घेतच राहते. त्याच्यातल्या काही हरवतात, काही मी थोड्याफार वापरायला पण काढते.
अशी ठेव ना.
म्हणजे मग वरण भाताचा कुकर लावलाय, गरमच आहे अजून. कांदापात बनवायचे आहे. स्वच्छ दोन पाण्याने भाजी धुतले. आता कांदापात तर तेल गरम केलं आहे, त्यामध्ये जिरा टाकलेला आहे आणि हिरवी मिरची, लसूण मिक्सरला बारीक वाटून घेतले. तेच वरणासाठी पण वाटून घेतले हिरवी मिरची आणि लसूण. तर आता आहे ना व्यवस्थित फोडणी परतून दिली तेलामध्ये, धुतलेला कांदापात टाकली, त्याच्यानंतर चवीनुसार मीठ टाकलं, व्यवस्थित भाजी मिक्स केली, शेंगदाण्याचा कूट टाकला आणि भाजी तयार झाली. बाकीचं वरण भात भाजी पोळी पण झाली स्वयंपाक. आणि त्याच्यानंतर आता उद्या आहे लक्ष्मीपूजन, तर तीच तयारी करायला घेतले. हे बघा, मागे ना मी ऑनलाईन ह्या उरल्या मागवलेल्या होत्या, खूप छान उरल्या आहे. उरलीचं पहिलंच वर्ष आहे लक्ष्मीपूजनासाठी, ते आता तिचं उद्घाटन करणार आहे. तर बघा मस्त उरली आहे आणि हे पितळ वगैरे नाही आहे, तर त्याला कलर दिलेली कोटिंग वगैरे आहे असं मला तरी वाटतं, पण पितळ नाही आहे. तर बघा छान उरल्या आहेत आणि तो पूर्ण सेटच आहे. तर तेच दीदीला म्हटलं, माझं बाकीचं किचनमधले कामं आवरोपर्यंत तू ते काढून ठेव, उद्याची तयारी करून घे. त्याच्यानंतर मला माळी पण ओवायच्या आहेत गाड्यांसाठी, दरवाजाला तोरण, फोटोंला हार वगैरे सर्वच करून घ्यायचं आहे. दीदीने सर्व उरल्यांचा सेट तयार करून ठेवला, म्हणजे उद्याचं एक काम हलकं होईल. कसं 5-10 मिनटं का होईना प्रत्येक कामाला दिलं तरी पण वेळ लागतो. तर छान उरलीचा सेट आहे. मी व्हिडिओची एडिटिंग करते, पण बाहेर फटाक्यांचा आवाज येतो. आता दिवाळीचे तर फटाक्यांचा आवाज तर येणारच. तर इथे ना मी घेतले आहे माळी बनवायला. हे बघा मस्त अशा माळी, निवांत माळी बनवायचं म्हटलं ना का वेळ द्यायलाच लागतो आणि वेळ दिल्यानंतर माळी पण एकदम छान होतात. तर सर्व माळी मी जे काही उद्या मला जितक्या काही लागणार आहे ना त्या सर्वच बनवून ठेवते आत्ताच, म्हणजे उद्याचं पुन्हा एक काम माझं कमी होईल. माळी बनवून झाले, आता मी हातावर मेहंदी काढते आणि व्हिडिओचा एंड पण करते. बघा साधी सिंपल माझी मेहंदी. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. शुभरात्री.